नमस्कार. मानिनीच्या सांगण्यावरून नंदिनीने विक्रमसाठी चिठ्ठी लिहिलेली असते, पण त्याच्याखाली मानिनीचं नाव लिहिलेलं नसतं. त्यावेळेला मानिनी बोलते, अगं माझं नाव टाक की. तेव्हा नंदिनी बोलते, नको, बाबांना तर समजेलच हे तुम्हीच लिहिलंय म्हणून. तेव्हा मानिनी thank you असं बोलते. मानिनी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला नंदिनी आरशासमोर उभी असते आणि ती चिठ्ठी उडून जीवाच्या पायाशी जाते. तेव्हा जीवा ती चिठ्ठी उचलतो आणि ती चिठ्ठी वाचतो. ती चिठ्ठी वाचल्यानंतर जीवा स्वतःशीच बोलतो, कमाल आहे या चकाचक बाईची, मनात एक ओठावर एक, किती किती प्रेम करते ही माझ्यावरती, पण काही मात्र माझ्याशी बोलायचं नाही, सगळं काही स्वतःच्या मनात ठेवायचं, असं दाखवायचं की हिला खूपच माझा राग आहे. आता हिच्याशी बोलावं तरी कसं मला समजत नाही, पण काही झालं तरी मला हिच्याशी बोलावं तर लागेलच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेवढ्यात मात्र जीवा नंदिनीच्या जवळ आलेला असतो. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा काय करत आहे? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी अगं तुझ्या मनात एवढं सगळं आहे माझ्याबद्दल, तरीसुद्धा मला ते सांगावंसं वाटत नाही. नंदिनी असं का करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा एक मिनिट, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी बस. नंदिनी अगं एवढं प्रेम करतेस माझ्यावरती, एवढं माझ्यावरती भरभरून लिहितेस, मग का का हा अबोला धरतेस? तेव्हा नंदिनी बोलते, अबोला आणि मी कसला अबोला धरते? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. खरं तर तुमचं वागणं पटलेलंच नाही. जीवा प्लीज, मी तुमच्यावरती चिडलेली आहे आणि चिडलेलीच राहणार. तेव्हा मात्र जीवा बोलतो, खरं सांगू का नंदिनी, मला कळतच नाही तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा आपल्यात मैत्री आहे ना, मग जरा सहन करा. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघतच राहतो. तर इकडे पार्थ काव्याला म्हणतो, काव्या खरं सांगायचं तर आज आईबाबांमधलं प्रेम बघून खरंच खूप मनाला खूपच शांतता मिळाली. मी सांगू शकत नाही तुम्हाला माझ्या मनाला किती बरं वाटलं ते. काव्या त्यांच्यामध्ये असणारं प्रेम किती निखळ आहे बघा ना. तेव्हा मात्र काव्या बोलते, हो त्या दोघांमध्ये खूपच छान प्रेम आहे आणि मला खरंच खूप बरं वाटतंय, एवढं बरं वाटतंय की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. आता प्लीज हे सर्व थांबवा. तुम्ही जर का हे थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या आपल्या दोघांमध्ये सुद्धा असंच प्रेम पाहिजे होतं. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पार्थ अहो कशाला नको त्या गोष्टीचा विचार करताय? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या कधी तुम्हाला विचारलं नाही, पण आज विचारू का?
काव्या प्लीज तुमच्या मनाला विचारा, खरंच मी एवढा वाईट आहे की तुम्ही माझ्यावरती प्रेम करूच शकत नाही? तुम्ही आयुष्यभराचा जोडीदार म्हणून माझी निवड करू शकत नाही? बोला ना काव्या, बोला ना. तेव्हा मात्र काव्या बोलते, देशमुख खरं सांगू का, तुम्ही खूपच चांगले आहात. देशमुख, मला पूर्णपणे खात्री आहे तुम्ही कधीच मला दुखावणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की देशमुख, कितीही काही झालं तरीसुद्धा प्रेम जरा तुम्ही बाजूलाच ठेवा. तेव्हा लगेच पार्थ काव्याला जोरात धरतो आणि म्हणतो, का का काव्या, असं का बोलताय तुम्ही? काव्याला त्रास होत असतो, पण पार्थ मात्र आज खूप चिडलेला असतो. काव्या म्हणत असते, देशमुख काय करताय तुम्ही, मला त्रास होतोय, सोडा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, तुम्हाला त्रास होतोय आणि मला किती त्रास होतोय याचा कधी विचार केला? काव्या तुम्ही फक्त स्वतःचा विचार करताय, पण तुम्ही माझा विचार करत नाही आहात. काव्या प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, माझ्या मनाची काय अवस्था झाली असेल. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. खरं सांगायचं तर पार्थ प्लीज प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, नाही काव्या, आज मला उत्तर पाहिजे. तुम्ही माझ्याशी का खोटं बोललात? काव्या तुम्ही जर का मला सर्व सांगितलं असतं तर बरं झालं असतं. का असं वागताय, बोला ना काव्या. तेव्हा मात्र काव्या बोलते, प्लीज पार्थ सोडा मला. पण पार्थ मात्र ऐकत नसतो. पार्थ तिला उत्तर विचारतच असतो. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ खरं सांगू का, तुम्हाला त्रास होतोय तो मला दिसतोय, मला समजतोय. तुम्ही मित्र म्हणून खरंच खूप चांगले आहात, जोडीदार म्हणून सुद्धा तुम्ही खरंच खूप चांगले आहात, पण मी तुमच्या लायकीची नाही. कारण पार्थ, माझ्या आयुष्यात जे काही आहे ना ते तुम्हाला कधीच सहन होणार नाही आणि त्याच गोष्टीसाठी मी तुमच्यापासून लांब राहते. तुम्ही जर का माझा भूतकाळ ऐकला, स्वतःचा तिरस्कार कराल, तुम्ही माझा रागराग कराल, कारण तुम्हाला असं वाटेल की मी ज्या मुलीवरती प्रेम केलं, ज्या मुलीवरती विश्वास ठेवला, त्या मुलीने माझा विश्वासघात केला.
तर तेव्हा
लगेच पार्थ बोलतो, काव्या तुमच्या भूतकाळात काय आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही. माझा भूतकाळसुद्धा तुम्हाला माहिती आहे. काव्या तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की माझ्या आयुष्यात नंदिनी होत्या. नंदिनीवरती मी मनापासून प्रेम केलं होतं, पण जेव्हा ती परिस्थिती ओढावली तेव्हा तुमच्याशी माझं लग्न केलं. पण खरं सांगायचं तर त्याच वेळेला मी स्वतःला ठणकावून सांगितलं की आता फक्त आणि फक्त काव्याचा विचार करायचा. काव्या माझी बायको आहे, तिला तो अधिकार द्यायचाच. आणि तिथपासून काव्या मी तुमच्या मनाचा विचार करत आलो. नंदिनीसाठी असलेला कोपरा मी कायमचा मनातला बंद केला आणि त्या कोपऱ्यात तुम्हाला जागा दिली. पण तुम्ही काय करताय काव्या? तुम्ही तर अजून तिथल्या तिथे थांबला आहात, तिथून पुढे यायचा विचारच करत नाही आहात. काव्या प्लीज स्वतःच्या मनाला सांगा की पार्थ तुमच्यावरती खूप मनापासून प्रेम करतो, त्याला एक संधी तरी द्या.
तेव्हा मात्र काव्या पार्थकडे बघतच बसते. काव्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या खरं सांगू का, मी तुमच्यावरती भरभरून प्रेम करतो, पण तुम्ही मात्र मला ती संधीच देत नाही आहात. काव्या प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, मी कुठे चुकलोय? काव्या खरं सांगायचं तर मी कुठेच चुकलेलो नाही, पण तुम्ही मात्र एक संधी देण्याचा विचारसुद्धा करत नाही आहात. असं का वागताय तुम्ही? तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ प्लीज बस करा. पार्थ मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज पार्थ हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या मी सर्व थांबवायला तयार आहे, पण तुम्ही सुद्धा तुमच्या मनाला विचारा की तुम्ही जे वागताय ते योग्य आहे का? तुम्ही जर का ते विचारलं तर बरं होईल, मला सुद्धा या गोष्टीचा आनंदच होईल. तेव्हा मात्र काव्या बोलते, मी नक्की विचारेन आणि जर का माझं तुमच्यावरती प्रेम असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. माझ्यावरती फक्त विश्वास ठेवा पार्थ प्लीज. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या मला तुम्ही माझ्या आयुष्यात हवे आहात. आपण घटस्फोटाची नोटीस फाडून टाकली आणि आपल्या लग्नाला जर का एक चान्स दिला तर बरं होईल असं नाही का वाटत? तेव्हा मात्र काव्या खूपच रागाने पार्थकडे बघत असते. त्यावेळेला पार्थ बोलतो, मी फक्त तुमच्याकडे इच्छा व्यक्त केली आहे, तुमच्यावरती जबरदस्ती नाही. आता निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. काव्या मी माझ्या मनातलं सर्व काही तुमच्यासमोर व्यक्त झालोय. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे बघतच असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या पार्थला एक चान्स देईल का आणि खरोखर त्याच्यावरती मनापासून प्रेम करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
मला कोणत्या